नमस्कार, माझं नाव नेहा मंगेश कोटुरवार. आपण तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर चालू केलं आहे नायगाव, नांदेड, खैरगाव येथे. जर तुम्हाला ॲसिडिटी आहे, पित्त आहे, वात आहे, कफ आहे, शरीरावरती सूज आहे, कोणती नस दबली असेल, पचायला प्रॉब्लेम असेल, डायजेशनचा प्रॉब्लेम असेल, वजन वाढत असेल, वजन कमी करायचं असेल तर तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटरला नक्की नक्की भेट द्या. ही आयुर्वेदिक पद्धती आहे, कुठलेही साईड इफेक्ट नाही, कुठलेही औषध गोळी घ्यायची गरज नाही. हे बघा, अशा पद्धतीची ही कांस्य थाळी मशीन आहे. याच्यावरती खुर्चीवर बसून तुम्ही तळपायाची मसाज घ्यायची आहे रोज 10 मिनिटे. कारण याने फरक का पडतो? कारण आपल्या सर्व शरीराचे जे पॉईंट्स आहेत, नसा, ते तळपायाशी आहेत. म्हणून तळपायाची जर व्यवस्थित तेल लावून जर मालिश घेतली आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तर आपल्याला कुठलेही आजार होत नाहीत. हळूहळू आपलं शरीर हे रोगप्रतिकारक क्षमता आपल्या शरीराची वाढते. म्हणून हे थेरपी घेणं आवश्यक आहे. आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन होतं डेली बेसिसवरती ते पण कमी व्हायला मदत होते. जर शरीरामध्ये कोरडेपणा असेल, डोळ्याला अंधुक दिसतंय, कानाला कमी ऐकू येते, ते देखील हळूहळू कमी होईल. केस गळण्याचा प्रॉब्लेम असेल, डॅन्ड्रफ असेल, ते देखील हळूहळू कमी होईल. कारण आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आहे ही आपली पाद्यापॅक म्हणून ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. म्हणून कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. लहान लेकरेसुद्धा घेऊ शकतात. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल, शुगर बीपी तुम्हाला असेल, जर कंट्रोलमध्ये करायची असेल तर रोज 10 मिनटं तुम्ही कांस्य थाळी थेरपी सेंटरला भेट द्यायची आणि रोज 10 मिनटे आपल्या आरोग्यासाठी द्यायचे. रोज थेरपी घेऊन लवकरात लवकर बरं व्हायचं. तर तुम्हाला भेट द्यायची असेल तर ॲड्रेस आहे नायगाव, नांदेड, खैरगाव येथे. हे बघा, महिंद्रा शोरूमच्या समोर, दिसत नाही आहे, महिंद्रा शोरूमच्या समोर आपला बोर्ड लागले आहेत, मला लगेच मिळून जाईल. हायवेलाच आहे, हे बघू शकता.